सर्वांना shree Swami Samarth. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते यूट्यूब चॅनलवर. तर आज होता गुरुवार. गुरुवार म्हटलं म्हणजे आपल्या गुरूंचा दिवस असतो. गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. त्याच्यासाठीच मी ते सुंदर असं हळदीचं लेपन केलं. त्याच्यानंतर मला केंद्रात सुद्धा जायचं होतं, कारण आज गुरुवार होता आणि 10:30ची आरती सुद्धा करायची होती. तर त्याच्यानंतर लगेचच इथे रांगोळ्या वगैरे काढून घेतलेल्या होत्या. छान छान रांगोळ्या काढल्या, बाहेर सुद्धा रांगोळ्या काढल्या. लगेचच इथे देवपूजा करायला घेतली, कारण जेवढ्या लवकर होईल ना तेवढ्या लवकर आवरायचं होतं, कारण सकाळी मात्र खूप जास्त घाई गडबड असते, ती म्हणजे स्वयंपाकाची सुद्धा आणि केंद्रामध्ये जायची सुद्धा, आणि सगळीच कामंही सकाळीच असतात बऱ्यापैकी, संध्याकाळी एवढी कामं नसतात. तर इथे सुद्धा 2 ते 3 रांगोळ्या आपण ज्या काही नेहमी काढतो त्या काढून घेतल्या. तुम्ही जर नेहमी काढत नसाल तर मात्र गुरुवारी तरी उंबरठ्याला हळदीचं छान असं लेपन करा, या छान छान रांगोळ्या दारी काढा, किंवा तुम्ही जर दररोज काढत असाल तर अतिउत्तम, काढल्याच पाहिजे. मी तर दररोजचं माझं जे काही रुटीन आहे तेच आहे, मी दररोज काढते. मग गुरुवार असो, सोमवार असो, पौर्णिमा असो किंवा अमावस्या, हे प्रत्येक दिवशी माझं असं छानसं रुटीन असतं आणि जे मी स्वतःला लावून घेतलेलं आहे. स्वतःला स्वतःच्या कामांमध्ये एवढं बिझी करायचं का आपल्याला इकडे तिकडे आणि कोणाशी बोलण्यासाठी वेळच मात्र उरणार नाही, आणि मग वेळ उरणार नाही म्हटल्यावर रिकाम्या गोष्टीसुद्धा आपल्याला सुचणार नाही. तर बघा, आपल्या घरातील वातावरण जर हसरं आनंददायी ठेवायचं असेल तर एकमेकांविषयी चुकीचं बोलण्यापेक्षा एकमेकांना चांगलं बोला, कौतुक करा. कोणी जर मदत केली तर जाणीवपूर्वक धन्यवाद माना. आपण एकमेकांना विनाकारण नावं ठेवतो, त्यामुळे चांगले असलेले नातेसंबंध सुद्धा आपले खराब होत असतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये असलेले आपल्याला चांगले आणि वाईट असे दोन्ही गुण असतात, परंतु आपण मात्र वाईटच गुण पाहतो, त्यांचीच चर्चा करतो, म्हणून त्यांच्यामधील चांगले गुण आपल्याला कधीच दिसत नाहीत. आपल्याला जिथं जिथं एखाद्याला मदत करायला संधी मिळेल तिथं ती संधी मात्र नक्कीच सोडू नका. फक्त स्वतःचाच फायदा बघू नका, कारण यामुळे क्षणोक्षणी तुम्ही दुःखी व्हाल. खूप छोट्या छोट्या गोष्टी एकमेकांविषयी मनात धरून बसू नका, कारण यामुळे विनाकारण आपले जे काही नातेसंबंध असतात किंवा परिवारातल्या गोष्टी असतात त्या मात्र खराब होतात. त्यापेक्षा प्रत्येक व्यक्तीसोबत चांगलं बोला, आयुष्य नक्कीच आनंदी आणि सुंदर होईल. बघा, तुम्हाला जर अन्नदान करण्याची एखाद्या ठिकाणी संधी मिळाली तर नक्की करा. एखाद्या गरजूला किंवा काही वस्तू देण्याची गरज पडली तर नक्की करा. प्रत्येक ठिकाणी तुमचा हात हा मात्र देणाऱ्यांमध्ये असावा, नाहीतर घेणाऱ्यांमध्ये. प्रत्येक एखाद्या व्यक्तीला एखाद्याच्या प्रॉपर्टीवर किंवा एखाद्याच्या म्हणजे एखाद्याने कमवलेल्या गोष्टींवर त्याचा डोळा असतो. मात्र असा विचार चुकीचा न करता आपली बुद्धी चांगल्या मार्गात लावून चांगली कामे करून आपल्या यशामध्ये जे आहे किंवा आपल्याला जे मिळालेलं आहे त्याच्यावरच आपण आपलं समाधान आणि आपलं सुख शोधावं. पैसा कितीही असला, कितीही घरं घेतली किंवा कितीही प्रॉपर्टी असली तरी आपण हे सर्व काही इथेच मात्र सोडून जाणार आहोत. तर इथे सुद्धा छान अशी गुरुवारची देवपूजा झाली आणि महाराजांनी सांगितलेला, आपल्या गुरुमाऊलीने सांगितलेला एक छानसा संदेश जो की प्रत्येकाने आवर्जून पाळला पाहिजे, प्रत्येकाने आचरणात घेतला गेला पाहिजे, याच्यासाठीच तुमच्यासोबत सुद्धा आम्ही शेअर केलं. त्याच्यानंतर लगेचच इथे मला पनीर बनवायचं होतं. आज असं झालेलं होतं का पनीर खायची इच्छा होती म्हणून पनीर सुद्धा बनवायचं होतं आणि रोजची देवपूजा आपली तर असतेच, पण आज गुरुवार होता म्हणून थोडी जास्तीचे अभिषेक वगैरे सुद्धा होते आणि थोडं रुटीन वाढलेलं असतं कारण गुरुवार होता आणि पनीरच्या भाजीला सुद्धा बराचसा वेळ लागतो. तरी पण मी आज 10:30च्या आरतीपर्यंत भाजी वगैरे उरकून घेण्याचं जे काही माझं प्रिपरेशन होतं ते मात्र फिक्स झालेलं होतं. म्हणून लगेचच मी ते छान असं पनीर आणलेलं होतं कालच. काल आम्ही पौर्णिमेचा कलश मांडायचा होता, त्याच्यासाठीच मी गेलेली नारळ घ्यायला. मग तिथे दूधवाल्याकडे गेले आणि त्याच्याकडे जे पनीर असतं ना ते मिक्स भेसळचं अजिबात नसतं, तर घरचं पनीर असतं, छान पनीर असतं. हो, त्यांच्याकडे खूप साऱ्या म्हशी आहेत, गायी आहेत, म्हणून जे काही दूध असतं ना ते पण आम्हाला भेसळयुक्त किंवा खूप सारं पाणी न टाकता अगदी छान असं दूध देत असतात. ते अगदी 90% तरी प्युअर असं हे दूध असतं आणि पनीरसुद्धा तितकंच चांगलं असतं, भेसळयुक्त नसतं, घरीच केलेलं असतं त्यांनी. म्हणून म्हटलं चला, घरी एवढंसं पनीर बनवण्यासाठी मात्र खूप जास्त मेहनत तर लागतेच, पण दूधही भरपूर लागते. आणि एवढंसं पनीर आणण्यासाठी लगेचच मग आम्ही गेलो होतो, मग तिथे दिसलं तर घेऊन आले. इथे सकाळी सकाळी पनीरची भाजी बनवायला घेतली. पनीर छान असं छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलं. एक मोठा कांदा होता, त्याला सुद्धा असा जाडसर थोडा चिरून घेतलेला होता. थोडासा जाडसर कांदा चिरून घेतला. लगेचच एक टोमॅटो होतं ते सुद्धा छान असं वॉश करून घेतलेलं होतं. आणि एक टोमॅटो, थोडंसं आलं घ्यायचं तुकडं घ्यायचं होतं, 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या आणि थोडासा कोथिंबीर, हे सर्व काही छान असं माझं इथे कट करून चाललेलं होतं. कारण लाल भाजी म्हटली म्हणजे कोथिंबीर लागतोच आणि कोथिंबीर असला तर खूप छान अशी टेस्टी सुद्धा भाजी होते आणि चव सुद्धा भाजीला येते. साईडला कांदा भाजण्याचं काम सुरू होतं, तोपर्यंत ज्या काही छोट्या मोठ्या वस्तू आहेत इथे माझं प्रिपरेशन सुरू होतं. कांदा छान असा भाजून झाला तोपर्यंत लगेचच मी त्याच्यामध्ये इथे टोमॅटो टाकून देणार होते, कारण तुम्ही जर भाजलेल्या कांद्यामध्ये थोडासा टोमॅटो टाकला थोडासा लसूण टाकलं आणि छान असं तेल टाकलं तर छान कांदा होतो आणि त्याची जी पेस्ट आहे ना ती पण खूप लवकर होते आणि छान टेस्टी होते आणि पातळसुद्धा. म्हणून कांद्यामध्येच लगेच टोमॅटो वगैरे टाकलेला, ते सर्व काही एकजीव करून घेतलं, छान भाजून घेतलं. पुन्हा त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आणि पनीरसुद्धा मी फ्राय करून घेतलेलं होतं. जोपर्यंत इथे पनीर होत होतं तोपर्यंत मी लगेचच थोडासा राईससुद्धा लावलेला होता, कारण म्हणजे पनीरची भाजी, पोळ्या आणि राईस बनवायचा होता. जिरा राईस म्हटलं म्हणजे कोणाला नाही आवडत आणि लाल भाजी असली म्हणजे मला तरी राईस लागतोच, आहोंना लागो का ना लागो. म्हणून मग आणि आहोसुद्धा खातातच, म्हणून मग थोडासा अगदी थोडासाच राईस बनवला. आणि मी दर पौर्णिमेला जे अन्नपूर्णा मातेचे आपण तांदूळ असतो तर ते तांदूळसुद्धा मी या पौर्णिमेला चेंज करून घेतलेले होते. पुन्हा नवीन तांदूळांवर अन्नपूर्णा माताला बसवलेलं होतं, म्हणून जे काही तांदूळ होते ते माझ्याकडे खूप सारे जमा झालेले होते. म्हणून म्हटलं चला खीरमध्ये, खिचडीमध्ये किंवा भातामध्ये याचाच उपयोग करून आपण ते खाऊ शकतो. म्हणून इथे त्याच तांदूळांचा थोडासा भात लावून घेतला. जोपर्यंत इथे पनीर छान असं फ्राय होत होतं तेलामध्ये तोपर्यंत मी जे काही मसाले होते थोडीशी हळद पावडर, थोडीशी धनापूड आणि जो काही माझा रेडीमेड मसाला असतो ज्याच्यामध्ये काही टाकण्याची गरज पडत नाही तो मसाला घेतला 2 चम्मच आणि लगेचच इथे भाजीला सुरुवात केली. पनीर छान असं फ्राय झालं, थोडंसं तेल एक्स्ट्राचं होतं ते काढून घेतलं, कारण जास्तीचं तेल होतं म्हणून थोडंसं काढलं, जेणेकरून आपल्याला पोळ्यांना सुद्धा तेच तेल वापरता येईल. आणि असं जर तुम्ही छान असं पनीर फ्राय केलं ना तर तुम्हाला जास्त वेळ अजिबात भाजीला लागत नाही, कारण ते लगेच शिजतं, कारण ऑलरेडी ते छान असं फ्राय झालेलं असतं तेलामध्ये आणि ते कचोटसुद्धा लागत नाही. म्हणून इथे छान असं कडकडत्या तेलामध्ये मसाला टाकला, छान मसाला होऊ दिला, अगदी तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचा मसाला केव्हाही, नाहीतर जर तुम्ही मसाल्यामध्ये घाई केली ना भाजी बनवायची तर अजिबात टेस्ट येत नाही आणि टेस्टी भाजी मात्र बनत नाही. पण ह्या मसाल्याची इतकी सुंदर अशी भाजी होते ना की अगदी हॉटेलसारखी. म्हणून आम्ही कधीही बाहेर जेवणाचा प्लॅन आमचा नसतो. तुम्ही जर बघितलं तर माझ्या ब्लॉगमधून मी प्रत्येक भाजी किंवा प्रत्येक रेसिपी मात्र ही घरच्या घरी बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न मात्र करत असते. म्हणून इथे सुद्धा छान तेल सुटलं, लगेच त्याच्यामध्ये थोडंसं पनीर होतं ते पीसेस ते टाकून दिले आणि गरम पाणी टाकलं, कारण गरम पाणी टाकल्याच्या नंतरच भाजीला जी काही चव असते ती येते. हॉटेलमध्ये जरी आपण बघितलं तरी ते एवढ्या मोठी भाजी बनवतात, मात्र गरम पाणी टाकतात, मसाला छान असा होऊ देतात, त्याच्यामुळे त्यांच्या भाज्यासुद्धा तितक्याच टेस्टी होतात आणि त्यांना ऑर्डरसुद्धा छान छान मिळतात. तर इथे सुद्धा गरम पाणी टाकलं, लगेच त्याच्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर होती ती गार्निश केली, थोडंसं मीठ टाकलं आणि थोडा 15 ते 20 मिनिटांसाठी गॅस म्हणजे कमीमध्ये केला आणि नंतर झाकण ठेवून दिलं. गॅस जर मोठा केला तर जे काही तेल असतं ते भाजीवरचं उडून जातं आणि भाजीला चव येत नाही, म्हणून थोडंसं 20-25 मिनिटांसाठी गॅस कमीवर केला आणि ते भाजी माझी शिजत होती तोपर्यंत इथे मी पोळ्यांची कणिकसुद्धा मळून घेतली. आणि सुरुवातीला आपण ज्या काही आहे त्या दोन छोट्या छोट्या चाणक्या करत असतो, एक म्हणजे गाईची आणि एक म्हणजे कावळ्यांची, जे की आपल्याला आपल्या केंद्रामध्ये सांगितलेली आहे. त्याच्यानंतर लगेचच गोळे बनवून घेतले आणि 2 ते 3 पोळ्या बनवायच्या होत्या, कारण भात सुद्धा होता म्हणून पोळ्या पण सुद्धा आम्हाला कमीच बनवायच्या होत्या मला, म्हणून इथे छान छान माझ्या पोळ्या बनल्या आणि पोळ्या सुद्धा छान अशा टम्म फुगलेल्या होत्या. सो तुम्हाला माझी पनीर रेसिपी कशी वाटली किंवा माझी गुरुवारची पूजा कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. ब्लॉग कसा वाटला, ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान daily vlogs आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने इथे मला 2 ते 3 पोळ्या बनवायच्या होत्या, त्यासुद्धा माझ्या इथे बनवून आता तयार झालेल्या होत्या. आणि नंतर मग मला जायचं होतं केंद्रामध्ये. तर अशा पद्धतीने जे काही गुरुवारचं रुटीन असो किंवा नेहमीचं रुटीन ते सुद्धा आपलं बिझीच असतं. आणि बघा इथे अशी छान अशी भाजी झालेली होती जी की मी तुम्हाला दाखवली. अगदी थोडा वेळ अजून तिला मला शिजू द्यायची होती, जोपर्यंत पोळ्या होत होत्या तोपर्यंत ती शिजत होती. आणि 2 शिट्या झाल्याच्या नंतर राईस तर मी केव्हाचाच बंद करून दिलेला होता. 2 शिट्या होऊ दिल्या आणि थोडेसे जर तांदूळ असले ना तर छान राईस होतो आणि अगदी टेस्टी सुद्धा लागतो, अगदी मोकळा मोकळा भात होतो. तर अशाच पद्धतीने छान छान जे काही होतं नंतर ते आम्ही जेवण करून घेतलं, आवडना सुद्धा टिफिन दिला. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आजच्याच पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth आणि धन्यवाद.